या इकडं. अ, नमस्कार. आपण अ, लखमापूर तालुका दिंडोरी येथील अ, आमदार गुळाचा चहा अ, या ठिकाणी आज अ, भेट दिलेली आहे. तर अ, आज अ, सगळीकडेच आपण अ, चहा हे एक अमृतासमान पेय झालेलं आहे. तर चहाच्या अनेक व्हरायटी आपण आज सगळीकडे बघत असतो, परंतु या ठिकाणी आमदार गुळाचा चहा नावातच अ, दमदार असल्यामुळे या ठिकाणी ह्या गुळाच्या चहाची काय वैशिष्ट्य आहेत ते आपण प्रत्यक्ष आमदार गुळाचा चहा अ, यांच्या मालकांकडूनच अ, जाणून घेऊया. अ, नमस्कार सर. अ, अ, तुमच अ, तुमचं संपूर्ण नाव आणि या व्यवसायात तुम्हाला कशा प्रकारे पडावं असं वाटलं त्याची माहिती थोडक्यात सांगा आम्हाला.
मी रामभाऊ मोरे मी रामभाऊ मोरे पिंपळा मी रामभाऊ मोरे पिंपळा बसवंत. दादा सांगतील, माझे हे आहेत ते सांगतील सर्व माहिती.
हॅलो, नमस्कार. हे आमदार गुळाची चहा फ्रँचायझ अशी घेतली. एका ठिकाणी मी चहा पिलो खडकजांब येथे, तर तो मला आवडला, त्याच्यामुळे म्हटलं आपण काहीतरी करू.
अ, धन्यवाद. अ, त्याच्यात आता मला असा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, अ, तुम्ही हा व्यवसाय अ, पार्टनरशिपमध्ये टाकलेला आहे, बरोबर? तुम्ही मित्र आहात की भाऊ आहात की नातेवाईक आहात?
मित्र आहोत.
हां, तर म्हणजे मैत्रीत अ, व्यवसायसुद्धा या ठिकाणी त्यांनी जपलेला आहे. तर आपले महाराष्ट्रीयन लोकांनीसुद्धा व्यवसायात पुढं गेलं पाहिजे हे त्यांच्या मैत्रीतून आपल्याला दिसून येतं. त्यांच्या गुळाच्या चहाची स्पेशालिटी काय काय आहे ती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. चहा चहाचा आस्वाद तर आपण सर्वांनी घेतलेलाच आहे. अ, कशा प्रकारे अ, हा चहा बनवला जातो नेमका?
यामध्ये प्रमाण आहे आणि गुळ हा फलटणचा असतो, पावडर पण फलटणची, त्याच्यात मसाला येतो. साधारण सहा लिटर चहा बनवायचा तर अडीच अडीच लिटर अडीच लिटर गाईचं दूध, अडीच लिटर म्हशीचं दूध, एक लिटर पाणी, दोन मसाला पुडी, साडेआठ चमचे गूळ आणि बारा चमचे पावडर, अशा प्रकारे बनवलं जातं.
बरं. अ, साधारणतः आज अ, बऱ्याच लोकांचा ओढा आहे साखरेचा चहा पित नाही आणि आता गुळाच्या चहाचं थोडंसं फॅड वाढलेलं आहे, बरोबर? तर तुम्ही काय सांगाल थोडक्यात, आरोग्यासाठी खरोखर गुळाचा चहा फायदेशीर आहे का?
सेंद्रिय गुळ असले
फायदेशीरच आहे, कारण प पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, सांधेदुखीवर अतिशय उपयुक्त, अशक्तपणा दूर होतो, पिरियडची दुखणे कमी होतात, त्वचा आणि केस यासाठी उपयुक्त, रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यास मदत होते. गुळामध्ये पोटॅशियम, आयर्न आणि
कार्बोनाईट.
कार्बोनाईट असतात. गुळाचा चहा पिल्याने रक्ताची कमतरता दूर होते. गुळ हे अँटीटॉनिक म्हणून काम करते.
त्यामुळे शरीरातील हानिकारक व्हॅक्सिनला बाहेर काढून त्वचेची सफाई करण्यात मदत होते.
हं, धन्यवाद. म्हणजे आरोग्यासाठी गुळ हा अ, चांगलाच आहे. तर अ, जे काही चहाचे चाहते आहेत, बरोबर आहे, यांच्यासाठी तुमचा चहा इतरांपेक्षा कसा वेगळा आहे?
इतरांपेक्षा वेगळा असा आहे, कारण जो गूळ आहे तो स्पेशली ऑर्गॅनिक, पावडर पण ऑर्गॅनिक आणि मसाला पण ऑर्गॅनिक या पद्धतीने.
आणि दूध बी स्टँडर्ड वापरतो.
हां, दूध पण एक तर गुड मॉर्निंग, गोकुळ किंवा मदर डेअरी या तिन्हीपैकी एक दूध.
मदर.
म्हणजे <clears throat> Organic गुळ आणि ऑर्गॅनिकच पावडर या ठिकाणी ह्या दुधासाठी, चहासाठी अ, वापरली जाते. अ, कॅमेरा थोडा पुढे घ्या. इकडे या पद्धतीने यांचा हा सेटअप लागलेला आहे, आपण बघू शकता. अत्यंत स्वच्छता या ठिकाणी अ, चहाला आपल्याला दिसून येते. कोणत्याही प्रकारची घाण, कचरा, माशी या ठिकाणी दिसत नाही आहेत. त्यांच्या कुटुंबातले अ, सगळेच व्यक्तीसुद्धा या ठिकाणी कामाला अ, स्वतः उभे आहेत.
दीदी उभी राहील
अ, तर अ, अतिशय अ, सुंदर असा चहा. त्याचबरोबर त्यांच्याकडे एक अ, अ, खास
ताई, दोन मिनिट इकडे.
अ, खासियत अशी आहे की गुळाची जिलेबीसुद्धा यांच्याकडे अतिशय सुंदर भेटते. तर स्पेशल मिसळसुद्धा. अ, दीदी अ,
पिऊ.
दीदी तर अशी अ, गुळाची अ, या ठिकाणी अ, जिलेबी आणि मिसळसुद्धा आपल्याला, आपण त्या काउंटरकडे पण जाणार आहोत थोड्याच वेळात. तर अ, हा जो काही चहा आहे, अ, सर्वच अ, अ, चहा शौकीनांना मी सांगू इच्छितो की निश्चितच आपण या चहाचा स्वाद घ्या. अ, ताई, अ, आपण आपलं आत्ता जे काही मालक बोललो आपण, यांच्याशी तुमचं काय नातं?
कोणा हा बिझनेस माझ्या पप्पांनी स्टार्ट केलेला आहे आणि त्यांचे एक फ्रेंड पण त्यांचे पार्टनर आहेत. तर ह्या दोघांनी चार पाच दिवसापूर्वीच खूप छान बिझनेस स्टार्ट केला आहे आणि खूप छान प्रचंड प्रतिसाद भेटत आहे त्याला. Thank you.
ताई, तुमचं शिक्षण किती?
मी बी एस सी ग्रॅज्युएट आहे, त्याचबरोबर मी मेकअप आर्टिस्ट पण आहे. पण या यासोबतच मी पप्पांना पण बिझनेसमध्ये हेल्प करते.
ठीक आहे. मग बघा, आपण बघू शकतो की तरुण जे काय आहेत, तरुण व्यवसायामध्ये उतरल्याशिवाय या ठिकाणी आर्थिक प्रगती होणार नाही, हे यांच्या या ठिकाणी आपल्याला अ, यांच्यावरून अ, जाणवतं आहे. आपण अ, गुळाच्या <coughs> अ, जिलेबीच्या भट्टीकडे जाऊया आणि कशा प्रकारची ही जिलेबी अ, काढतात ते आपण अ, बघूया.
जिलेबी काढा, मा- मा- जिलेबी निकाल.
अ,
हं.
सर, थोडंसं <coughs> हां.
ही पूर्ण गुळाची जिलेबी आहे आणि फलटणचा आयुर्वेदिक बिगर केमिकलचा गुळ, त्याच्यातच सर्व गुळाची जिलेबी काढल्या जाते.
साधारणतः इतर जिलेबीमध्ये आणि ह्या जिलेबीमध्ये अजून काय फरक सांगाल तुम्ही?
खूप फरक आहे. इतर जिलेबी, साखरेची जिलेबी लोक खातच नाही. गुळाची जिलेबीला नव्याण्णव टक्के पसंती दिलेली आहे आणि आम्हाला सकाळपासून जिलेबी काढायला सुद्धा वेळ म्हणजे आले का गरम गरम आम्ही भरपूर जणांना देण्याचं.
म्हणजे जिलेबी कढईकडे पाहिल्यानंतरच आपल्याला असं समजतं की इथे स्वच्छता तेवढी आहे, त्या दृष्टीने निश्चितच ही जिलेबीसुद्धा चांगली असेल. अ, त्यांना जर तुम्ही सांगितलं तर एक दोन काढून आपण थोडीशी चव चाखू शकतो कशा प्रकारे ही अ, जिलेबी.
आणि आम्ही सर्व गरम गरमच देण्याचा हे करतो.
ठीक आहे, स्वच्छतेबरोबर गरमागरम जिलेबीचा सुद्धा आस्वाद आपण या ठिकाणी घेऊ शकतात. तर अ, जिलेबीकडे झूम करा. आपण बघू शकता किती सफाईदारपणे या ठिकाणी जिलेबी अ, तयार केली जात आहे. अत्यंत त्यांचं स्किल वापरून हे या ठिकाणी जिलेबी अ, तयार करत आहेत. तेल कोणत्या प्रकारचं वापरतात आपण?
तेल फॉर्च्यून फॉर्च्यून आणि तूप पण असतं.
म्हणजे तुपात आणि तेलात अशी दोन्ही प्रकारे या ठिकाणी आपल्याला जिलेबी अ, खायला मिळू शकते. अ, सर्व सर्वच जिलेबी शौकीन आणि चहाच्या शौकीनांना आम्ही आवाहन करतो की या ठिकाणी आपण निश्चितच या आणि लखमापूरचा हा आमदार गुळाचा चहा आणि चुलीवरची मिसळ, अन्नपूर्णा चुलीवरची मिसळ अ, या मिसळ हाऊसला आपण भेट द्या आणि याचा आनंद घ्या. अ, विशेषतः हे आपले अ, महाराष्ट्रीयन लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोकसुद्धा व्यवसायात पुढे गेले पाहिजे, त्यासाठी आपण निश्चितच या स्टॉलला भेट द्या आणि याचा आनंद घ्या. अ, गरमागरम जिलेबी या ठिकाणी तळली जात आहे. बघूया थोड्याच वेळात आपल्याला तिची चवही चाखायला मिळेल. जिलेबी तयार होत आहे तोपर्यंत आपण चुलीवरच्या मिसळचा जो सेटअप आहे तो कशा प्रकारे आहे हा बघू. अ, अत्यंत नैसर्गिक पद्धतीने ही बैठक व्यवस्था या ठिकाणी आपल्याला दिसून येते. बाजूला शेडनेट लावलेले आहे. अत्यंत सुंदर अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी आयोजित अ, करण्यात आलेली आहे यांच्यातर्फे. अ, आपण आता त्यांच्या किचनकडे आलेलो आहोत आणि या ठिकाणी चुलीवरची जी काही मिसळ आहे ही मिसळ आता आपण अ, बघणार आहोत कशा प्रकारे अत्यंत गावरान पद्धतीने या ठिकाणी बनवली जाते. अ, मिसळचं जे ताट आहे, पॉज आहे का पॉज आहे का मिसळचं जे ताट आहे या ठिकाणी आपण बघू शकता. अ, बघूनच आपल्या तोंडाला पाणी सुटेल. अत्यंत स्वच्छता ही इथे बघितल्या बघितल्याच आपल्या लक्षात येते. अ, मिसळमध्ये पापड, अ, जिलेबी, त्याचप्रमाणे शेव, कांदा, लिंबू, गाजर म्हणजे सलाड पण अ, या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी ही जी काही मिसळ आहे ही पूर्णपणे चुलीवर बनवली जाते, अ, पूर्णपणे नैसर्गिकरित्या तयार केली जाते अशी ही अ, मिसळ आहे.
हे लाकडांचा जाळ करून
अ, तरी आणि रस्सा पण आपण बघू शकता.
तर मिसळची चव घेऊन पहा तुम्ही, मिसळची एकदा चव चव घेऊन पहा.
हां
आणि चुलीवरची मिसळ आहे, आम्ही सर्व गरम गरम आणि ताजीच मिसळ देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि क्वालिटी शेवटपर्यंत टिकवणार आहोत.
हां म्हणजे सुरुवात तर होते व्यवसायात, परंतु बऱ्याच वेळा जस जसा व्यवसाय पुढे जातो तसतशी क्वालिटी घसरत चालते. तर आपण
शेवटपर्यंत आम्ही क्वालिटीच देणार, क्वालिटीमध्ये नो चॅलेंज राहणार.
अत्यंत छान या ठिकाणी तुमचा सेट
मिसळची चव घेऊन बघा ना तुम्ही कशी.
स्टार्ट. आमचे मित्र श्री शेळके सर या ठिकाणी या मिसळची एक अ, ग्राहक म्हणून अ, चव घेत आहेत. काय वाटतं आपल्याला?
अ, अतिशय सुंदर अशी चव आहे. अ, याच्यामध्ये एक जाणवतं की हे जे मसाले आहेत, हे मसाले म एकदम अ, त्यांचं हे सोडणारे आहे की ज्या पद्धतीने आपण घरगुती मसाले वापरतो त्याचा जो स्वाद आहे तसा स्वाद या ठिकाणी अ, ह्या मिसळला आलेला आहे. खरंच अतिशय सुंदर अशी चव आहे.
ओके, धन्यवाद. निश्चितच अ, तुमच्या या मिसळच्या पण व्यवसायाला भरभरून आमच्याकडून शुभेच्छा.
आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि अशीच क्वालिटी आम्ही शेवटपर्यंत सर्व गिरायकांना देणार.
हां, ठीक आहे. आपण आता जिलेबीची पण चव बघूया थोडीशी.
हो
अ, गुला गुळाची जिलेबी या ठिकाणी अ, तयार झालेली आहे. अ, बघूया ही आरोग्यदायी गुला अ, गुळाची जिलेबी कशा प्रकारे याची चव आहे ती थोडीशी आपण अ, चाखूया.
बघा सर, एवढ्या चव
अ, घ्या दोन द्या सर, घ्या सर. अरे एक एक घ्या, ते आपल्याला एवढा आग्रह करत आहेत.
घ्या सर, या ना तुम्ही पुढं.
इतर जिलेबी आणि
हो सर, नाही ना, असं नका करू
अ, गुळाच्या जिलेबीत अ, जिलेबी बघूनच तिची अ, चव आपल्या लक्षात येते. अतिशय सुंदर अशी इतर ठिकाणी तुम्हाला कुठेही खायला मिळणार नाही अशा पद्धतीची ही अ, जिलेबी आहे.
तुम्ही या ना. हो सर, घ्या.
अतिशय सुंदर. बरं, अत्यंत छान.
कसे वाटते सर एकदम?
अ, बुवा सर,
द्या द्या, गरम आहे, घ्या. द्या द्या एक.
अतिशय गुणकारी, हेल्दी, आरोग्यदायी अशी जिलेबी म्हणावं लागेल. जे इतर ठिकाणी अनेक ठिकाणी मी जिलेबीचा वगैरे चव घेतली, परंतु आजची ही जिलेबी अतिशय मनमुराद असा खूप स्वाद, सुहाना स्वाद असा या जिलेबीचा आहे.
द्या प्रत्येकाला एक एक.
तर एक महाराष्ट्रीयन व्यक्ती या पद्धतीने जिलेबीमध्ये इतकं असे प्रगती करताना बघून खरोखरच मनाला खूप आनंद होतो आहे.
ए रुची, रुची, ए रुची, रुची,
आणि पुढील वाटचालीसाठी अशीच यांची चव ही कायमस्वरूपी टिकून राहणारच आहे, तशी त्यांनी ग्वाही दिलीच आहे.
पेपर नॅपकिन आणते, पेपर नॅपकिन, पेपर नॅपकिन दे, पेपर तिकडं खाली आहे बघा.
त्यासाठी आम्हा सर्वांकडून त्या घाडगे सेठ जे आहेत त्यांना या जिलेबीसाठी आणि या व्यवसायासाठी आम्ही सर्वांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा मानतो त्यांना.
अ,
आणि आम्ही आम्ही चुलीवरची मिसळ आणि भजी, गोल भजी, सँडविच, गुळाची जिलेबी ही शेवटपर्यंत क्वालिटी आता पहिल्यापासून तर शेवटपर्यंत टिकवणार आहे. जसं आमचं पगार साहेबांचं आणि माझं मैत्रीचं नातं आहे, असं आमचं इथून मागं प्रेम होतं, असं इथून पुढं ठेवू आणि अशीच क्वालिटी आम्ही जीवाभावासारखे आहोत आणि अशीच क्वालिटी आम्ही ठेवणार आहोत.
बरं, एक शेवटचा प्रश्न, आमदार गुळाचा चहा नाव आमदार का दिलं तुम्ही?
ही फॅन्सी जी घेतलेली आम्ही आमदार गुळाच्या फलटणवाल्यांची, त्यांची फॅन्सी जी असल्याशिवाय गुळाचा चहा बनतच नाही आणि तो गुळ आपल्याकडे मिळत नाही, पावडर मिळत नाही, मसाला मिळत नाही आणि स्टँडर्ड पद्धतीने दूध हे आपल्याला घ्यावं लागतं आणि तेवढं ते प्रमाण ठरलेलं आहे तेवढं मटेरियल त्यांना ते द्यावंच लागतं आहे.
ओके, अ, धन्यवाद. तुमच्याशी बोलून आम्हाला निश्चितच सर्वांना आनंद झाला आणि तुम्हाला तुमच्या मैत्रीला आणि व्यवसायाला तुमच्या आमच्याकडून भरभरून शुभेच्छा. आणि जेवढे श्रोते आहेत, वक्ते अ, आहेत, त्यांना आम्ही अ, आग्रह करतो की आपण निश्चितच अ, ही मिसळ आणि चुलीवरची मिसळ आणि जिलेबी आणि गुळाचा चहा याचा आस्वाद घ्या आणि आनंद घ्या.
आम्ही शेवटपर्यंत.
अ, लखमापूर फाटा अ, सप्तशृंगी पेट्रोल पंपाच्या समोर अ, या ठिकाणी हे अ, स्थळ आहे. आपल्या व्यवसायाला आमच्या सर्वांकडून भरभरून शुभेच्छा आणि थांबूया आपण. धन्यवाद.